समान असणाऱ्यातच विवाह शोभतो. वरयेत्य कुलजा प्राज्ञो निरूपामपि कन्यकाम रूपवतीं न नीचस्य विवाहः सदृशे कुले. चौदा. आचार्य चाणक्य विवाहासंदर्भात रूप आणि कुल यात कुळाला श्रेष्ठ मानून म्हणतात की बुद्धिमान मनुष्याने सुंदर नसली तरी कुलीन कन्येशी विवाह करावा, पण नीच कुळातील कन्या सुंदर व सुशील असली तरी तिच्याबरोबर विवाह करू नये, कारण विवाह समान कुळातच करावा. विवाहासाठी वर आणि वधू दोघांचेही घराणे सारखेच असावे. बुद्धिमान पुरुषाने आपल्या बरोबरीच्या कुळातील कन्येबरोबरच विवाह करावा. जरी कन्या साधारण रंगरूपाची असेल तरीही हलक्या कुळातील कन्या सुंदर सुशील असली तरी तिच्याशी विवाह करू नये. गरुड पुराणात हा श्लोक पाठभेदाने सापडतो. त्यात सुद्धा हे सांगितले आहे की समान कुलव्यसनेच सख्यम म्हणजेच मैत्री व विवाहासारख्या लोकांतच शोभून दिसतो. विजातीय किंवा विषम मेळ नसलेले लग्न विवाहात अनेक अडचणी येतात, अनेक समस्या उत्पन्न होतात. मनुस्मृतीमध्ये जरी प्रतिकूल विवाहाचे विधान असले तरी पाहण्यात हेच येते की विजोड विवाह अनेक कारणांमुळे अयशस्वी ठरतात किंवा त्यांचा परिणाम सुखद होत नाही. यासाठी जीवनाच्या संदर्भात विवाहासारख्या महत्त्वपूर्ण प्रश्नाला भावनेची शिकार होण्यापासून वाचविणे हेच नीतिमान्य आहे.